शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आंतरराष्ट्रीय राजकारणाचा बळी ठरतोय शेतकरी, राजू शेट्टी यांचा आरोप. भारताने बळी पडू नये, आपली छप्पन्न इंच छाती बावीस इंच झाली तर बळीराजाला मोठा फटका. तेथील दुग्धजन्य पदार्थ, मका, सोयाबीनसाठी आपली बाजारपेठ खुली केल्यास शेतकऱ्यांना मोठा फटका बसेल. ट्रम्पच्या दादागिरीला भारताने बळी पडू नये अशी भूमिका शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी मांडली. कर्जमाफीसाठी बावनकुळेंचा ताफा अडवण्याचा प्रयत्न, संभाजी ब्रिगेडच्या पवार यांना समज देऊन सोडले. धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असलेले महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वाहनांचा ताफा उमरगा येथे सकाळी अडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. महसूल मंत्र्यांना शेतकरी कर्जमाफीसह इतर मागण्यांचे निवेदन देण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष अण्णासाहेब पवार यांनी ताफा अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून पवार यांना ताब्यात घेतले. गौरी गणपतीचा सण तीन आठवड्यावर, गरिबांसमोर मोठा प्रश्न, आनंदाच्या शिदाचा पत्ताच नाही. शासनाने ऐनवेळी घोषणा केल्यास वितरण व्यवस्थेवर मोठा ताण येणार असून सण संपल्यावर लोकांच्या हाती शिदा पडणार आहे. त्यामुळेच वेळीच निर्णय घेऊन गरिबांचा सण गोड करावा अशी मागणी जोर धरत आहे. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी प्रतिबंधात्मक आदेश एकवीस ऑगस्टपर्यंत जमावबंदी लागू. या आदेशानुसार दाहक, स्फोटक पदार्थ तसेच शस्त्र, काठ्या, तलवारी, बंदुका, सोटे आणि इजा करणाऱ्या वस्तू यांची वाहतूक किंवा वाहून नेणे प्रतिबंधित करण्यात आले आहे. तसेच प्रतिकात्मक पुतळा किंवा प्रतिमा जाळणे, अर्वाच्य घोषणाबाजी, वाद्य वाजवणे तसेच उत्तेजित करणारे भाषण करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. कोल्ड स्टोरेजमुळे कांदा उत्पादकांना दिलासा, नुकसान टळणार. उत्पादन साठवणीसाठी सौर ऊर्जेवर चालणाऱ्या मल्टीपर्पज आधुनिक तंत्रज्ञानाची मदत. महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन यांच्या निर्णयानुसार राज्यातील कांदा पिकाचे आयुष्य वाढवण्यासाठी कांदा स्टोरेज यावर कांदा लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर येथे झालेल्या महाराष्ट्र राज्य कृषी आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. पावसाची दडी, पिके करपली. मुक्ताईनगर तालुक्यात पंधरवड्यापासून पावसाने पाठ फिरवली, शेतकरी चिंतेत. पिके फुलोऱ्यात येत असताना पावसाची दडी. सातपुड्याच्या कुशीत बोगस खतांचा साठा अन विक्री. तळोदा येथे तीन लाखांच्या दीडशे गोण्या जप्त. शेतकऱ्यांनी परवानाधारक कृषी सेवा केंद्रातून खते खरेदी करावीत. बोगस खत विक्री करणाऱ्यांच्या आमिषाला बळी पडू नये, सरकारचं आवाहन. पोकराच्या दुसऱ्या टप्प्यात महिला सक्षमीकरणावर भर. जालना जिल्ह्यात एकशे सत्तर गावा सत्याहत्तर गावांमध्ये योजना, कृषी सखींची निवड.
शेती यंत्रासाठी जालना जिल्ह्यातील पाच हजार शेतकऱ्यांना अनुदान मिळणार, शेतकऱ्यांना दिलासा. महाडीबीटी पोर्टलवर यांत्रिकीकरण सोडत यादी जाहीर. जालना जिल्ह्यातून शेतकरी बांधवांनी ट्रॅक्टर, पेरणी यंत्र, नांगर, रोटावेटर, कडबा कटर इत्यादी शेती यंत्रसामग्रीसाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज केले होते. त्यामधून महाडीबीटी पोर्टलवर लॉटरी पुणे येथील कृषी आयुक्त कार्यालयातून सोडत काढण्यात आली. शेतकरी कष्टकऱ्यांच्या वेदना थांबवण्यासाठी आमचा लढा, बच्चू कडू यांचे प्रतिपादन. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी खेडमधील आंबेठाणे येथे परिषद. दोन ऑक्टोबर नंतर गांधी मार्गाने आंदोलन नसल्याचा त्यांनी इशारा दिलाय. खताच्या एका पिशवीमागे पन्नास रुपये जादा का देऊ साहेब, अधिकाऱ्यांची बघ्याची भूमिका. कृषी केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांची लूट. गोंदिया जिल्ह्यात सत्याऐंशी हजार दोनशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याऐंशी कोटींचा बोनस थेट खात्यात जमा. उर्वरित रकमेचे लवकरच वितरण, शेतकऱ्यांना दिलासा. लाडकीच्या सर्वेक्षणास अंगणवाडी सेविकांचा नकार, आयटॅकचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सुपरवायझर करतोय रात्री बेरात्री कामासाठी फोन. स्मार्ट मीटर नागरिकांसाठी डोकेदुखी, पूर्वसूचना न देता बसवले जात आहेत मीटर. वीज बिलात वाढ, नागरिकांमध्ये संताप. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जाधववाडी शेतकऱ्यांच्या मुलांसाठी वसतिगृह, शेतकऱ्यांच्या पाल्यांना दिलासा. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आराखड्यास ग्रीन सिग्नल. एरंडोल तालुक्यात ज्वारी खरेदी केंद्र बंद, मुदतवाढ मिळण्याची शेतकऱ्यांची मागणी. येथील शासकीय भरडधान्य खरेदी केंद्राचे कामकाज फक्त बेचाळीस दिवसांपर्यंत सुरू राहिले असून सहाशे चाळीस शेतकऱ्यांची वीस हजार नऊशे सत्याऐंशी क्विंटल ज्वारी खरेदी करण्यात आली. या केंद्राचे कामकाज एक ऑगस्टपर्यंत पासून बंद करण्यात आले आहे. मात्र अजून नऊ हजार क्विंटल ज्वारीची खरेदी होणे बाकी आहे. राज्यातील पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना पुढील पाच वर्ष शेतातील वीज पंपाचे बिल भरावे लागणार नाही. चांद्यापासून ते बांद्यापर्यंत, जालनापासून नागपूर व कोल्हापूरपासून ते सिंदूरपर्यंत शेतकऱ्याला बिल भरण्याची गरज भासणार नाही. चंद्रशेखर बावनकुळे यांची ग्वाही. रोगमुक्त केळी टिश्यू कल्चर लॅब प्रकल्प यावल येथे उभारावा, शेतकरी संघर्ष समितीची मागणी. केंद्रीय मंत्री खडसे व पालकमंत्री गुलाबराव पाटील यांना निवेदन. अकोला जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी, पालकमंत्र्यांचं स्पष्टीकरण. शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी. कन्नड तालुका लंपीमुक्तचा दावा फोल, गोवंशीय जनावरांना विळखा. उपाययोजनांमध्ये पशुसंवर्धन विभाग ठरते सपशेल अपयशी, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप. लसीकरण पूर्ण झाल्याचा आणि तालुका लंपीमुक्त असल्याचा दावा पशुवैद्यकीय विभाग करत असला तरी देखील मात्र प्रत्यक्षात जनावरे बाधित होत असून काही जनावरांचा मृत्यू झाल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
डिजिटल क्रांती, एका क्लिकवर मिळणार एकशे सतरा वर्षांचे अभिलेख, ऐतिहासिक दस्तऐवजांचा डिजिटायझेशन सहज प्रणालीमुळे नागरिकांची सोय. बुलढाणा जिल्ह्यातील नोंदणी व मुद्रांक विभागातील अठराशे अडुसष्ट ते एकोणीसशे पंच्याऐंशी या कालावधीतील एकशे सतरा वर्षांच्या अभिलेखांचे डिजिटायझेशन करण्याची महत्त्वाकांक्षी मोहीम जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या पुढाकाराने सुरू झाली आहे. या ऐतिहासिक उपक्रमामुळे जुने दस्त, मिळकत नोंदणीचे व्यवहार, फेरफार अभिलेख आणि इतर नोंदी आता एकाच क्लिकवर सहज उपलब्ध होतील. त्र्यंबक तालुक्यातील लाडक्या बहिणी तीन महिन्यांपासून अनुदानाच्या प्रतीक्षेत, दरमहा पंधराशे रुपयांची वाट पाहिली जात पाहिली जाते. पैसे न मिळाल्याने सर्वत्र नाराजी पसरली. रासायनिक खतांच्या वापरात तेरा टक्क्यांची वाढ, केंद्र सरकारचा अजब दावा, प्रत्यक्ष वापर अठरा टक्क्यांनी कमी. देशात खते मुबलक प्रमाणात असून एप्रिल ते जून या तिमाहीत रासायनिक खतांचा वापर तेरा टक्क्यांनी वाढल्याचा दावा केंद्र सरकारने केलाय. परंतु प्रत्यक्षात या तिमाहीतील खत मागण्यांच्या तुलनेत प्रत्यक्ष वापर अठरा टक्क्यांनी कमी झाल्याचं म्हणण्यात येतंय. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी नदीजोड प्रकल्प पूर्ण करा, खासदार डॉक्टर गोपछडे यांची सी आर पाटील यांच्याकडे मागणी. दोनशे पन्नास लाडक्या बहिणींकडे कार, अमरावती जिल्ह्यात व्हेरिफिकेशन सुरू, अठ्ठेचाळीस हजारांवर कुटुंबात दोनपेक्षा अधिक लाभार्थी. केळीवर पनामा रोगाचा धोका, मातीतून तीस वर्षे जात नाही. यावल बाजार समितीमार्फत शेतकऱ्यांमध्ये केली जाते जनजागृती. पनामा रोगामुळे पानांचे अचानक वाळणे आणि गळणे तसेच मुळांवर गाठी व सोडखोडामध्ये तपकिरी पट्टे दिसत आहेत. हा आजार मातीतून व पाण्याद्वारे संक्रमित होतो. एकदा शेतात आल्यास रोग तीस वर्षांपर्यंत मातीत राहतो. राज्यात यंदा आठ टक्के अधिक पाणीसाठा, धरणांमध्ये सात जुलैपर्यंत बहात्तर पॉईंट सत्तर टक्के साठा, सर्वाधिक कोकण विभागामध्ये पंच्याऐंशी टक्के. आंबी परिसरात लंपीचा शिरकाव, पशुपालकांमध्ये भीतीचे वातावरण, दूध उत्पादन घटले, उपचारासाठी हजारो रुपयांचा खर्च, पशुसंवर्धन विभाग लक्ष देणार कधी? अहमदनगरातील शेतकऱ्यांना दिलासा, अवकाळीमुळे नुकसानीपोटी अठरा पॉईंट ब्याण्णव कोटींची मदत, जिल्ह्यातील तेवीस हजार चारशे पंचेचाळीस शेतकऱ्यांना मिळणार लाभ, मे एप्रिल महिन्यांमधील नुकसानीची भरपाई. परभणीतील पाच मंडळांमध्ये अतिवृष्टी, अडगाव मंडळांमध्ये सर्वाधिक पाऊस, चोवीस तासात सरासरी तेवीस पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद. परभणी जिल्ह्याकरता दिनांक सात ते नऊ ऑगस्ट दरम्यान येलो अलर्ट जारी करण्यात आला. गुरुवारी जिल्ह्यात जोरदार पावसाने हजेरी लावली. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राजमुळे स्थानिक स्वराज्य संस्था मालामाल, तब्बल दोनशे नव्वद कोटींची तरतूद होणार, ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांमध्ये काम करण्याचा उत्साह.
देशातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स विलेज नागपूरमध्ये. शेतकऱ्यांना ई मार्केट, ए आय तंत्रज्ञान आधारित शाळांसह डिजिटल सुविधांची सुसज्ज असं गाव. देशातील पहिले स्मार्ट इंटेलिजन्स विलेज म्हणून नागपूर जिल्ह्यातील सातनवरी या गावाला तयार केले जात असून सध्या हे काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. वाशिम जिल्ह्यात विश्रांतीनंतर जोरदार धुवाधार. सात महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी. उंबर्डा, धनज, राजुऱ्यामध्ये पूर परिस्थिती. पिके पाण्याखाली. पैनगंगा नदीला पूर आल्यामुळे रिसोड गोभणी रस्ता बंद. नाफेड एन सी सी एफ कांदा खरेदीत परप्रांतीयांचं रॅकेट. राज्य सरकारच्या दक्षता समितीने प्रत्यक्ष खरेदी केंद्रावर पाहणी केला असता कांदा खरेदी प्रतवारी, गुणवत्ता व पोर्टलवरील खरेदीची माहिती व प्रत्यक्ष खरेदी साठा यात मोठी तफावत आढळून आलेली आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mahiti Nation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.